Welcome to my vlog.
नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. आज मी सकाळीच 6ला उठून हा व्हिडिओ करते, कारण का मला पक्ष्यांचा आवाज ऐकायचा होता. गावी सकाळचं वातावरण हे एकदम वेगळंच असतं, म्हणून म्हटलं आज जरा लवकर उठून व्हिडिओ करूयात. आणि खूप मस्त वाटतं एकदम सकाळी सकाळी पक्ष्यांचा किलबिलाट आहे आणि पूर्ण शांत वातावरण आहे. तुम्हाला आवाज येतच असतील वेगवेगळे. आणि हे जे माझ्या आत्याच्या बाजूला घर आहे, त्यांच्या घराच्या समोरच हे मुंग्यांचं वारूळ आहे आणि त्यांच्या घराच्या समोरच हे एक मोठं भलं मोठं असं झाड आहे आणि नारळाची झाड आहेत. खूप असं सावली असते त्यांच्या घरासमोर आणि खूप शांत असं वाटतं आणि सुंदर पण वाटतं एकदम. आणि छान अशी मोठीच्या मोठी नारळाची झाडं. क्लायमेट बघा एकदम आकाश. हे बघा गार्गी बघा, गार्गीला फिरायच्या वेळी तिचा चेहरा असा असतो, हसरा एकदम. <laughs> हॅलो एव्हरीवन, आम्ही गुड मॉर्निंग. आम्ही आता सगळेजण जातोय Malvan. Malvan देव, Bharadi devi आणि देवबाग आणि तारकर्ली हे असं आम्ही ठिकाण सगळे फिरणार आहोत. तर भेटूया प्रत्येक ठिकाणी कुठे कुठे. आता आम्ही कुडोपीवरून निघतोय आणि आता आम्ही कुडोपी गावाचा निरोप घेतोय, कारण का आम्ही आता निघालोय भराडी देवीच्या दर्शनाला. चला तर मग बघूयात मंदिर कसं आहे ते.
वाडीत वाटते तुमच्या एवढ्या घरामध्ये
एवढं गरम होत आहे आम्हाला आज, फारच आंघोळ झाली आहे.
मेकअप सगळा गेला, आंघोळ नाही केली आंघोळ केली आहे पण
गार्गीचा फक्त गेला नाही, फक्त सगळा गेला.
नंतर मेकअप
गार्गीचा तेवढा हा
सगळं बघून आता मी मुंबईला गेलो
निघालो आम्ही तारकर्ली.
सध्या आंगणेवाडीला. हा शॉट आपण संध्याकाळी
आणि आता हा चालू झालाय आचऱ्याचा बाजार. सकाळीच 8ला चालू झालेले आहेत शॉप सगळे. काय काय शॉप बंद आहेत कारण का अजून सकाळचीच वेळ आहे. आणि हे सुद्धा मी दाखवते ते मी सुद्धा म्हणजे फर्स्ट टाइमच बघते ही गावं. आणि आता आम्ही जवळ चाललेलो आहोत भराडी देवीच्या. हे बघा, हे आम्ही आलो भराडी देवीच्या मंदिराजवळ.
आता आम्ही आलो आहोत Bharadi devi आंगणेवाडीची जी जत्रा लागते तिकडे आम्ही आलेलो आहोत.
इकडे आता ओटीचं सामान घेऊन मग आम्ही जाऊ आतमध्ये. कदाचित आतमध्ये मला जास्त दाखवता येणार नाहीये, जेवढं मला दाखवता येईल ते मी दाखवण्याचा प्रयत्न करेन, कारण का आतमध्ये व्हिडिओ शूट करायला अलाउड नाहीये. मेन म्हणजे फोनच घेऊन नाही जाऊ शकत, त्यामुळे मी बाहेरून दाखवेन तुम्हाला जेवढं दाखवता येईल ते. पूर्ण मंदिराचा फोटो घेता येत नव्हता, कारण का हे जे छप्परवरती लावलेलं आहे त्यामुळे मंदिर पूर्ण दिसत नव्हतं. हे तुम्हाला व्हिडिओ समजतच असेल, फक्त मी पाठच्या साईडने दाखवेन तुम्हाला. आणि आता दर्शन घेऊन आम्ही बाहेर आलेलो आहोत. ही पाठची साईड आहे. मंदिर एकदम संगमरवरी दगडापासून बनवलेलं आहे. खूप छान रेखीव असं ह्याचं काम केलेलं आहे. ह्याच्यावर जी डिझाईन आहे ती खूपच छान बनवलेली आहे. पूर्ण मंदिर संगमरवरीचं आहे. आणि आता आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा, कारण का तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा.
म्हणजे आणि जे बाजूला बेल आयकन आहे ते सुद्धा दाबा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ टाकला की तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन पहिला मिळेल. चला तर मग भेटूयात परत नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye.
Like, share and subscribe कीजिए.